भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि मित्र पक्ष यांच्यामध्ये समन्वय राहावा, समन्वय आहेच, तो अधिक दृढ व्हावा यासाठी महाराष्ट्रभर चौदा जानेवारी रोजी बैठकांचं मेळाव्याचं आयोजन करण्याच्या सूचना आलेल्या आहेत. त्यानुसार चौदा जानेवारीला मातोश्री मंगल कार्यालय येथे बारा वाजता भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आमचे मित्र पक्ष एकंदरीत सगळे मिळून पंधरा अशा सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक आणि मेळावा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. या संदर्भानं सर्व संघटनाचे आणि पक्षाचे काही म्हणणं असेल, वरिष्ठ नेते त्याच्यावर निश्चितपणाने मार्ग काढतील. तो समन्वय अधिक गतीनं वाढला पाहिजे ही त्याच्या मागची संकल्पना. संतोकरावजींनी सांगितलं की किमान अडीच हजार लोक त्या ठिकाणी अपेक्षित आहेत आणि समजा संख्या वाढली तरी स्वागत आहे, पण अडीच हजार लोकांपर्यंतच्या मेळाव्याची तयारी ते करतायत. पक्षाने ठरवलंय की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक समन्वयक पाठवायचा. पालकमंत्री महोदय येतील असं म्हणून नाही, कुठे पालकमंत्री महोदय जातील, कुठे अन्य मंत्री जातील, कुठे पक्षाचे नेते जातील, कोणत्या पक्षाचा समन्वयक असेल, आणखी कदाचित तिथे शिवसेनेचा पण येऊ शकतो, रिपाईचा पण येऊ शकतो, राष्ट्रवादीचा पण येऊ शकतो. त्याच्यामुळे समन्वयाची भूमिका करण्याच्या संदर्भात एक नेता प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाठवण्याचा निर्णय पक्षश्रेष्ठीने घेतलेला आहे.